भीमा कोरेगाव येथे विजय रणस्तंभाला भेट देण्यासाठी खूप लांबून पर्यटक येत असतात. इथे आपल्या पूर्वजांचा इतिहास समजून घेण्यासाठी आपल्या मुलांना आपला इतिहास माहिती असावा यासाठी भीम अनुयायी येतात. पण काही महिलांनी नाराजी व्यक्त करीत बोलत होत्या. इथे महिलांसाठी काहीच सुखसोयी नाही, तरी शासनाने याकडे लक्ष देऊन सुखसुविधा करून द्याव्यात अशी खंत आणि मागणी व्यक्त.
बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय. आम्ही भुसावळहून आलेलो आहे आणि इथं आम्ही म्हणजे पाहुणे म्हणून आलो होतो. मग आता इथं आम्ही आता हे स्तंभ बघायला आलो, पण इथं आल्यावर आम्हाला असं वाटलं की इथं फक्त हे खाली खाली वाटतं आहे, पण मग ज्या वेळेस गर्दी होते त्यावेळेस काहीतरी लोकांची सेवा करायला पाहिजे, काहीतरी त्यांचं सोय करायला पाहिजे. आणि कसे बाहेरगावचे लोक येतात, तर इथं आल्यावर त्यांना काही माहिती राहत नाही, काय कुठं आहे काय कुठं नाही. म्हणजे आज संडास बाथरूमची जागा म्हणजे त्यांनी करून द्यायला पाहिजे. आणि अशा वेळेस म्हणजे कसं आहे, गर्दीमध्ये बाया म्हणा, लहान मुलं म्हणा, ते गोंधळ करतात आणि तशा वेळेस मग त्यांना म्हणजे गर्दीमध्ये जागा नसते न्यायला जायला, तर त्यांनी एक असं शौचालय बांधून द्यायला पाहिजे. तर ते शौचालय म्हणजे खूप गरजेचं आहे. तर त्यांनी एवढी म्हणजे काळजी घेऊन त्यांना शौचालय बांधून द्यायला पाहिजे. आणि कसं आहे, ते जर आता नेहमी करता म्हणजे दार खुलं नसतं, पण असं ते ज्यावेळेस यांचंवालं कार्यक्रम असतो इथं भरपूर लोक येतात, तर त्यावेळेस त्यांनी शौचालयाची सोय करून द्यावी लागेल.
उदय जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम.
इथं तुम्ही कशासाठी आलात भीमा कोरेगावला, काय सांगाल?
माझं नाव भावना राजेंद्र कांबळे. मी माझ्या फॅमिलीसोबत, मुलांसोबत आलेली आहे. भीमा कोरेगावला खास भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्या पुढच्या पिढीला माहीत असावं की त्यांचा पूर्वजांचा काय इतिहास आहे, या गोष्टी सगळ्या सांगण्यासाठी त्या हे इथं घेऊन आलेलो आहेत मी. आणि जे पेशवे काळांमध्ये आपल्याला अतिशय हीन वागणूक असायची, गळ्यामध्ये गाडगं, पाटीला खराटा वगैरे असं जे असायचं ते कुठंतरी काढून टाकावं म्हणून आपल्या लोकांनी पेशव्यांकडे गेले होते की आम्ही तुमच्या बाजूनं लढू आणि तुम्ही आम्हाला माणसासारखं जगण्याचा अधिकार द्या. पण ते लोकांनी ऐकलं नाही. त्याच्यामुळं इकडं इंग्रज सैनिकांनी आपल्याला त्यातल्या त्यात चांगलं म्हणजे चांगली मदत केली किंवा वागणूक दिली, थोडक्यात चांगली वागणूक दिली. आणि त्याच्यामुळं कुठेतरी ही स्वाभिमानाची खरं तर लढाई होती. हे काय असं म्हणजे पेशवे, हां, पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये नाही, ही स्वाभिमानाची लढाई होती, आपल्या हक्काची लढाई होती.
देशद्रोह नाही.
जे पण त्या काळातले शोषित समाज होता, शूद्र समाज होता, त्यांच्या अस्तित्वाची लढाई होती आणि ते किती त्वेषाने लढले, किती म्हणजे प्रतिकार केला त्यांनी. आणि हे विजयस्तंभ हां, आणि आपल्या 500 लोकांनी जे संघर्ष केला त्याचं हे परिणाम म्हणजे भीमा कोरेगावमधलं हे स्मारक.
बलिदान.
आणि मूळ महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्मारक इंग्रजांनी बांधलेलं आहे. हे जर एखाद्या कुणी इथल्या भारतातल्या कोणी बांधलं असतं तर त्याच्यावर तुम्ही संशय घेऊ शकला असतात की आम्हीच बांधले बाबा, आम्हीच आमची फुशारकी करतोय अशा टाईपचं. पण हे इंग्रजांचे आहेत आणि त्यांचे दाखले असल्यामुळं ते मान्य करावे लागतात एका दृष्टीने.
ये
मॅडम, आता आम्ही वडू बुद्रुकला जाणार आहेत, जिथं संभाजी महाराजांच्या समाधी आहे तिथं. आणि संभाजी महाराजांना पण किती हाल करून मारलेलं आहे तुम्हाला माहीतच असेल. म्हणजे त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून नदीमध्ये टाकलेले होते आणि ते तुकडे एका त्या काळच्या म्हणजे पूर्वाश्रमीचे जे महार लोक होते त्यांनी ते तुकडे गोळा केले आणि त्यांना अग्निडाग दिला. आणि ज्यावेळेस म्हणजे इथपर्यंत औरंगजेबाने वगैरे हे सांगितलं होतं की जो कोणी त्यांच्या प्रेताला हात लावेल किंवा त्यांचा अंत्यसंस्कार करेल त्यालाही आम्ही मारू, पण आपले लोक त्या काळी भिले नाहीत.
गणपत महाराजाचं नाव होतं ना, गणपत महाराज नाव होतं.
त्यांनी अतिशय सन्मानाने ते तुकडे एकत्र केले, ते शिवले आणि एक जे पारंपरिक विधी असतो त्यानुसार त्यांचा अंत्यसंस्कार केला. नाहीतर ते असेच नदीमध्ये वाहत गेले असते आणि काही हाती लागले नसते.
वाहत गेले. जय भीम. नमो बुद्धाय. मी सुचिता सोनाने, आम्ही बीड जिल्ह्यातून आलेलो आहेत. 1 तारखेला खूप गर्दी होत असते म्हणून आम्ही आजच येण्याचा प्रयत्न केला पाहायला. तेच 500 महाराणी जे शौर्य दाखवलं त्याच्याबद्दल आम्हाला आपल्याला आपल्या जातीला अभिमान वाटायला पाहिजे. आणि दरवर्षी त्यांना हे त्यांना देण्यासाठी इथे येत असतात. आपण एवढं बोलतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.